नमस्कार, मी हुमा सय्यद. My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया.
अहमदनगर खाकी पीर दर्गाचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दर्ग्याचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व मनोकामना इथं पूर्ण होतात. 2 दिवस हा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळेस भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येतं. सकाळपासून भंडारा चालू होतो, संध्याकाळपर्यंत चालतो. हजारो भाविक भंडाऱ्याचा लाभ घेतात. त्यानंतर संध्याकाळी कव्वालीचा जंगे मुकाबला होतो. खाकी पीर संदल उरूस मनीषाताई गुरु महाराज जगताप हे पाहतात. सरपंच विकास इंगळे, शहाजी जगताप, मुजावर सुलेमान, गुलाबभाई शेख, बबलू पठाण, अजय ढोबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
नाही करत. मलाही बाबांनी आदेश दिला, तेव्हापासून मी बाबांचे कार्यक्रम करते. अगदी गरिबीपासून करते आणि मी करत नाही, माझ्या बाबांनी इजाजत दिली म्हणून मी करते. एक दिवशी माझ्या जीवाला मी त्याग घेतला होता, मला खूप त्रास दिला होता, म्हणून मी इथं एक माझा जीव संपवण्यासाठी आले होते. पण माझ्या बाबांनी रात्रीच्या 12ला मला भेट दिली आणि मला बोलले, "बाळा, तू कशाला जीव देते? माझंही काम तूच करणार आणि तूच करू शकणार आणि तू शुद्धकरणामध्ये करणार." मला कव्वाल्या खूप आवडते. मला अरबी भाषेमध्ये बाबा बोलले. मी बाबांचे दोन शब्द ऐकले. माझी गुलाबाच्या फुलांनी, खडी साखरांनी बाबांनी वटी भरली. आणि आज माझ्या कार्यक्रमामध्ये की सरपंच इंगळे, विकास साहेब इंगळे यांनी बी खूप मदत केली. रात्री लाईट गेली आणि फोन केला, लगेच आले. आज बी कार्यक्रममध्ये आले. खूप त्यांनी चकरा मारले, खूप मदत केली.
जेवण्यासाठी आमंत्रित करतात. संध्याकाळी कव्वालीचा कार्यक्रम असतो. पूर्वी या ठिकाणी कोणी थांबत नसायचं रात्रीचं, परंतु ताईच्या कार्यक्रमापासून या ठिकाणी लोक मुक्कामी थांबतात आणि खाकीबाबाची सेवा ताई अगदी मनापासून, भावनेने, श्रद्धेने करतात. याही पुढे ताई, आतापर्यंत तुम्हाला कार्यक्रम करण्यासाठी कोणतीही अडचण आली नाही इथे आणि याही पुढे कधीही तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी अडचण येणार नाही. तुम्हाला कधीही काही वाटलं तरी तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क साधत चला. तुम्हाला हवी ती मदत हवी त्या वेळेला देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने ताईंचे आणि जगताप महाराजांचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तकरीबन ये 20 साल की बात है, 20 साल पहले की बात है, हाँ, 20-23 साल पहले की बात है, जब मैं बहुत छोटा था, जब मेरे पापा आने यहाँ पर कव्वाली गाने के लिए और अब वो इस दुनिया में नहीं है, लेकिन सरकार की ड्यूटी करते थे पहले से खिदमत करने की, और आज ये खुशनसीबी है मेरी कि मैं उनका सिलसिला आगे चला रहा हूँ। और मैं सरकार की बारगाह में दुआ करता हूँ सबके लिए कि सरकार हमें ऐसे ही हर साल बुलाते रहे और खुशहाल रखे, आबाद रखे. अस्सलाम वालेकुम, नमस्कार.
बाबा संदल आणि उरूस यासाठी आलेले सर्वच भक्तजन आणि गुरुताईंनी केलेली सर्वांची जेवणाची व्यवस्था किंवा कार्यक्रमाचं नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. आता कवालीचा कार्यक्रम चालू होणार आहे. त्या कार्यक्रमाचा पण सर्वांनी आस्वाद घ्या आणि कार्यक्रमासाठी सर्वांनी तिथे उपस्थित राहा. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे सर्वच जण आणि ताईंचे, जगताप महाराजांचे, सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तालुका, जिल्हा अहमदनगर, इथे पिसुरा खान इथं महिनाभर आखाडाच्या महिन्यात बाबाची यात्रा चालूच राहते. परंपरा ही पिढी न पाडे कोणाला सांगता येणार नाही, मला बी सांगता येणार नाही आणि कोणाला सांगता येणार नाही. ही परंपरा चालती, वर्षानुवर्ष चाललेली जत्रा. यांचं काय खंडन कुणी करू शकत नाही बाबांचं. बाबा इथं वर छत पण घालू देत नाही. 4 महिने उन्हात राहते, 4 महिने पावसात राहते, 4 महिने थंडीत राहते. ह्यांचा अंत कुणी सांगू शकत नाही. बाबांनी सगळ्यांनाच सगळ्यांनाच इथं चांगलं केलेलं आहे. त्यांची खाक घेतली हातामध्ये तरी चांगलं होते, पण मनापासून मनापासून हौसे नवसे गौसे सगळे येते तिथे. त्यांनी सगळ्यांना जवळ केले, कुणाला दूर नाही केलं.
चोराने जरी चोरी केली ना ह्या ठिकाणी तरी तो सुद्धा ह्या जंगलातून गेलेला माणूस नाही. चोराला सुद्धा चोरी आणून द्यावा लागते ह्या ठिकाणी. म्हणजे ही महिनाभर उरूस असतो, हजारांनी संख्या येते. आणि या ठिकाणी जरी कुणाचा डाग गेला असेल तरी सापडणार, कुणाचं काय गेलं असेल सापडणार. आणि ज्यांनी काय नेलंय त्याला जर शासन 100% बसतं, ती माणसं येऊन आम्हाला भेटले की आमच्याकडून चुकलंय. हा एक दर्गाचं शास्त्र आहे. सत्य भावनेने जर एखादी याची राग पिली तर कॅन्सर सुद्धा जळतो. भावना चांगली ठेवा या ठिकाणी. कुत्र्याला मुलं झाल्या, पांग्याला पाय आल्या, भीत आंधळ्याला डोळा आल्या. महिनाभर आवर्जून चालतो. ठीक आहे.
2001 पासून हा कार्यक्रम चालू केलेला आहे. तरी आज हे 24वं वर्ष आहे. आम्ही संदल काढितो, कव्वालीचा कार्यक्रम करतो आणि 2-2.5 हजार लोकांचं जेवणसुद्धा इथं या ठिकाणी होत आहे. आणि समद्यांले समदे भक्त लोक मिळून हे करतात. आपण एकटे करीत नाही. समधेचे भक्त लोक आपले येतात, ते समद्यांनी मदत करतात. त्यामुळे आपण हे कार्यक्रम समदे उत्साहाने करतो. एवढंच बोलून मी थांबतो.